Zende Academy च्या शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. इयत्ता पहिली, मराठी माध्यम, विषय गणित, पान नंबर सहा. तर पान नंबर सहा वरील माहिती आपण समजून घेऊ. तर वरच्या पृष्ठभागावर काय लिहिलं आहे? फरक ओळखा. दोन्ही चित्रांचे निरीक्षण कर, त्यातील फरक ओळखून सांग, असा आपल्याला प्रश्न आहे किंवा असं आपल्याला करायचं आहे. तर बघा मग निरीक्षण करा दोन्ही चित्रांचं आणि आपल्याला काय काय फरक दिसतो तो आपण बघूया. हां, तर आता पहिल्या चित्रामध्ये जे वरती पक्षी जे उडत आहेत ते कमी आहेत आणि दुसऱ्या चित्रामध्ये ते जास्त आहेत. तर कमी आणि जास्त, तर इथे दुसऱ्या चित्रामध्ये जास्त पक्षी उडत आहे, हा फरक आहे. पहिल्या चित्रामध्ये मुलगा जो खेळताना पुढे खेळत आहे आणि मुलगी त्याच्या मागे खेळत आहे. तर दुसऱ्या चित्रामध्ये मुलगी ही पुढे खेळत आहे आणि मुलगा हा मागे खेळत आहे. त्यानंतर पहिल्या चित्रामध्ये फुटबॉलचा जो चेंडू आहे त्याचा आकार हा मोठा आहे आणि दुसऱ्या चित्रामधील फुटबॉलचा चेंडूचा आकार लहान आहे. पहिल्या चित्रामध्ये जे फुलपाखरू उडत आहे ते वरच्या बाजूने उडत आहे, तर दुसऱ्या चित्रामध्ये फुलपाखरू खालच्या बाजूला उडत आहे. याचाच अर्थ असा की पहिल्या चित्रामध्ये फुलपाखरू वर आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये फुलपाखरू खाली आहे. पहिल्या चित्रामध्ये मुलगा जो खेळत आहे त्याच्या खाली जी हाफ पॅन्ट आहे ती लाल रंगाची आहे आणि दुसऱ्या चित्रामधील खेळणाऱ्या मुलाची हाफ पॅन्ट ही पिवळ्या रंगाची आहे. असे फरक तुम्ही आणखी ओळखा, काय काय राहिले ते, आणि ह्या दोन चित्रांमधील फरक जे आहेत तुमच्या शिक्षकांना सांगा आणि तुम्हाला शाबासकी मिळवून घ्या. Zende Academy च्या शैक्षणिक व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.